राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे दहेगाव खटकाळी पाट येथे राहाता गावचे सुपुत्र शहीद सुभेदार विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी त्यांच्या नातेवाईकांच्या हस्ते 12 फुटी वटवृक्षारोपण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारतीय सैन्यात सुभेदारपदी कार्यरत असलेले विठ्ठल जेजूरकर यांचे 2 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. राहाता अमरधाम येथे सैनिकी आणि सरकारी इतमामात अंत्यसंस्कार देखील करण्यात आला. दशक्रिया विधीप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक दशरथ तुपे आणि अरुण मोकळ यांनी मनोगत व्यक्त करताना शहीद जेजूरकर यांनी देशसेवेसाठी केलेल्या कार्याचा गौरव करत साईयोग फाउंडेशनच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण केली.
अनेक माणसं जन्माला येतात आणि मृत्यू पावतात, पण जन्मा मृत्यूच्या फेऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने जो शहीद होतो, देशसेवेसाठी आपलं प्राणाचं बलिदान देतो, तोच खऱ्या अर्थाने जीवन जगलं असं म्हणावं लागेल. शहीद विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर हे आपल्यातून निघून गेलेले आहेत, परंतु त्यांची जी प्रतिमा आहे आणि त्यांचं कार्य आहे ते नेहमीच आपल्या राहाता नगरवासियांच्या लक्षात राहील आणि त्यांचं स्मरण होत राहील. आज या शहीद विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांच्या स्मरणार्थ आज साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपण झालेलं आहे. जसे भाऊसाहेब शहीदांनी आपल्याला संरक्षणरूपी आणि प्रेरणाही देत राहतील. मी सर्व उपस्थित सदस्यांच्या वतीने शहीदांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यांचा या ठिकाणी विशेषतः आभार मानतो व साईयोग फाउंडेशन हे वृक्ष जागवण्याचं निश्चित या ठिकाणी काम करेल, या ठिकाणी मी गवाही देतो. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांच्या वतीने शहीद सुभेदार विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती. या ठिकाणी वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलं आहे. हे वृक्ष म्हणजे शहीद सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांचं या ठिकाणी आपल्याला सर्वांची एक आठवणीसाठी लावण्यासाठी आलेलं आहे व ही आठवण आपल्याला सर्वांना आयुष्यभर राहील व त्यांनी केलेलं कार्य हे आपल्या सर्वांच्या स्मरणात राहावं. या ठिकाणी त्यानिमित्त या ठिकाणी हे वृक्षारोपण केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गुड मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, दहेगाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य व जेजू
भेट. याप्रसंगी भाऊसाहेब जेजूरकर, रामचंद्र जेजूरकर, वसंत जेजूरकर, सुरेश जेजूरकर, प्रवीण जेजूरकर, संदीप जेजूरकर, निरंजन जेजूरकर, पार्वताबाई जेजूरकर, सत्यभामा जेजूरकर, रुक्मिणी जेजूरकर, रुपाली जेजूरकर, आयुष जेजूरकर, आकांक्षा जेजूरकर आदींसह शहीद विठ्ठल जेजूरकर यांचे नातेवाईक आणि साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, डॉक्टर पांडुरंग गुंजाळ, दशरथ तुपे, अरुण मोकळ, ॲडव्होकेट गोरख दंडवते, ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे, संदीप डांगे, भाऊसाहेब बनकर, संजय बाबर, मनोज पिपाडा, विलास वाळेकर, विष्णू गाडेकर, उज्ज्वला गाडेकर, रवींद्र धस, व्यंकटेश अहिरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.